हे आमचं शेड. काय पडले मी हात कर हात. हा आमचा मोठा भाऊ वेळला वेळचा आणि हो कुट्टी करत आहे आता सध्या. लाईव्ह चालू. हा उचल एक. हा उचल मोठा घे. ठाकी ठिकी. सविता, अनिता आणि कविता. ही गंगूबाई, ही आमची गंगूबाई. हा ए यार युट्यूब आहे युट्यूब. जाऊ का? तर तिकडे आता आम्ही निघालोय जिथं सोयाबीनची टोक टोकणी चालू आहे त्या ठिकाणी जाऊया. हा आमचा येण्या जाण्याचा मार्ग. सकाळ संध्याकाळ यातनं डोक्यावर किटली घ्यायची दुधाची आणि यातनं चालत जायचं. अर्धा किलोमीटर रस्ता मंजूर झालाय तो पण अजून काय लक्ष दिलं नाही अजून कुणी याच्यावर. हे आमचं शेत. हा शहाऐंशी ऊस आत्ताच पाला सोलून घेतला याचा. ठिबक केलं होतं, ठिबक काढून ठेवलं आत्ता, कारण पावसाची काही गरज नाही त्याला. तुम्ही म्हणाल हीच का म्हणून मोकळं ठेवले, कारण ही येण्या जाण्याचा मार्ग होता, खाली ऊस होता, तो ऊस काढण्यासाठी हा मार्ग मोकळा ठेवला होता. परवाशी जोरात पाऊस पडला, माणसांनी पेरण्या सुरू केल्या, दोन दिवस झाला तर पाऊसच नाही.
पूर्ण टोटल तीन एकराचा प्लॉट आहे काय. बघूया माणसाने किस्त टोकलंय, कुठपर्यंत पात आले त्यांची. दुसरी पात धरली का? बघूया की टोकणी तुमची कशी कशी आहे. आवराई झालं पाहिजे वावर सगळं.
संध्याकाळी नेतो गोळा करून
पाता होय, हा टोकून आणून परत ठेवा.
हा हा परत आणून ठेव. काय करणार तुझ्या? बरं वाटत. रुसला होता की तुझ्यावर का?
हा
तुझ्यावर रुसला होता ना? परवापासून मनात म्हणजे सोन्या भैया बोलना झालंय, पोरग बोलना झालंय, चाललंय.
हो, नाही येणारच नाही मी. आज कसं तरी आलोय म्हणलं यावं. बघायचं का तुम्हाला? बघा
आ खरंच की.
चाललंय तर
हो का, तुम्ही दिसताय. हा.
काय भैया असं करताय?
काय
कुठनं तरी काढा की मागणं.
पुढं करू का?
आता काय आहे भैया, तुला तर याडच लागलंय. अगं फोनवर स्टेटस टाकते ती शानी. अगं तो काय माणसं भेटतील
आता टाकायचं. आमच्या इथे माणसं आहे.
परवाचा दिसला पाहिजे पहिला. काय भैया
तुम्ही एकट्या मागाय चला.
मागाय तुमच्यामुळेच राहिली माग.
तेव्हा किती वेळ राहिली चालेल. बर बा, तुला फोडच उठावते थांबा. बास की आता जावा.
हम्म, टोका टोका.
ती सोयाबीन पडताना ती बघायला पाहिजे.
पडते तर माझं बरोबर.
हे सोयाबीन पडताना सगळं
पडतच नाहीत.
नाही पडत आता बघा, पडते ते का?
हां, एकदम पाच सहा
पडलं का? मग आता दोन तीन पडले तर पडना म्हणते ते, मग काय करू मग?
बराबर पडते का बघ.
बरोबर पडते. जावा आता.
जातो. युट्यूबला बघा संध्याकाळी, युट्यूबला युट्यूबला बघा संध्याकाळी. ऊसाची लागण दाखवतो तुम्हाला मित्रांनो. अरे कलर डाऊन. ह्या कडेला बसलं की त्या कडेला माणूस काय करते सरळ दिसतं, विषयच नाही. मिक्स ऊस आहे यात, कारण काय झालं तर पहिला ब्याण्णव ऊस लावला होता, तो काय उगावला नाही पाऊस नसल्यामुळं. नंतर शहाऐंशी ऊस लावला, ती पण रोपं आणून. तरी चांगला आहे, काय टेन्शन नाही. जाऊ आता आपण बाहेर. ऊसातलं उशीर बसून चुकीचं आहे, पाऊस पडलाय.
पाऊस नसल्यामुळे आम्ही मागच्या वेळी ठिबक केलं होतं, त्यामुळे ऊस जागला, नाही तर दुबार लागेल. चला, लाईव्ह मी आता बंद करतो.